नमस्कार, शिल्पाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चिकन रस्सा बघणार आहे आणि चिकन खर्डा पण बघणार आहोत. हे आपण 1 किलो चिकन घेतले गावरान कोंबडीचं. ह्याचा आपण चिकन खर्डा आणि चिकन रस्सा करणार आहोत. आता हे स्वच्छ धुवून आता आपण थंड पाण्याने 4-5 वेळा धुवून घेतले. आता गरम पाण्याने पण धुवून घ्यायचं, मग चिकनचा वास येत नाही. मी चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, गरम पाण्याने पण धुतलं. आता मीठ टाकूया, 2 चमचे मीठ टाकलं आणि हळद टाकायची. हे चांगलं मिक्स करून ठेवायचं. हे तोपर्यंत आपण कांदा ते चिरून घेऊया. कांदा आपण बारीक चिरून घेऊ. आपण तेल टाकून घेऊया आता आणि कांदा भाजून घेऊया. हा चांगला लालसर होईपर्यंत कांदा भाजायचा. कांदा असा लालसर भाजला की हे मी लसूण, खोबरं आणि आल्याची पेस्ट आहे ते टाकूया आणि ते चांगलं परतून घ्यायचं. यासाठी मी खोबरं, आलं, लसूण, 2 कांदे चिरून घेतले, थोडेसे तीळ आणि खसखस, हे सगळं आपण तेलात तळून घेणार. पण आधी तीळ भाजून घेणार आहे. मग तीळ झाल्यावर खसखस पण भाजून घ्यायची व्यवस्थित. आपण खोबरं तळून घेऊ चांगलं, लालसर होईपर्यंत तळून घेऊ. असा कांदा लालसर होईपर्यंत भाजायचा. आलं आणि लसूण, कोथिंबीर हे एकत्र बारीक करायचे, हे तळून नाही घ्यायचं. फक्त कांदा, खोबरं आणि तीळ आणि खसखस हे भाजून घेतलेले. आधी हे दोन्ही बारीक करून घ्यायला, बारीक करून घेऊ. कोथिंबीर आधीच धुवून ठेवलेली आहे. आता चांगलं परतून घ्यायचं आणि मग परत घरचा मसाला हा मीठ घेतले, लाल तिखट आणि हा कोल्हापुरी चिकन रस्सा मसाला आहे आणि हे वाटण. आता आपण ही मसाला टाकून घेऊया. त्याचं चांगलं परतून घ्यायचं आणि मग असे आपण वाटलेलं ते वाटण पण चांगलं परतून घ्यायचं. चिकन कोल्हापुरी रस्सा मसाला वापर, चिकन कोल्हापुरी रस्सा मसाला वापर. तेल सुटेपर्यंत चांगला मसाला परतून घ्यायचा आणि असं चांगला परतलं की नाही मग शिजवून घेतलेल्या मटणात टाकला तरी चालेल किंवा त्याच भांड्यात फोडणी दिली तरी चालेल, पण मी साईड मग केलेलं वाटण मी ह्यात घातलं.
हे मगाशी केलेलं वाटण मी ह्यात घातलं आहे. बघा, असं रस्सा होतो भाजी. आता आपण चिकन खरडा करणार आहे. त्याच्यासाठी लसूण, आलं आणि 5 मिरच्या घेतल्यात आणि कोथिंबीर. हे सगळं आपण आता वाटून घेणार आहे मिक्सरला. त्यासाठी मी वाटून घेतले मिरची, आलं आणि कोथिंबीर, धना पावडर, हळद आणि हा गरम मसाला घेतला आहे, मीठ. गरम मसाला आपला बारीक करून घेतला आहे, कारण बरं दाताखाली लागल्यावर छान नाही लागत आहे. आणि हे आपण आता सगळं चांगलं तेलात परतून शिजवून घेतलेलं आहे चिकन. हे टाकायचं सगळं आणि चांगलं परतून घ्यायचं. टाकणार आहे. चांगलं हलवून घ्यायचं. बघा, आता होतो. कमी साहित्यात खूप छान होतं, करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.